ओम साईराम मित्रांनो, आजपासून आपण एका पवित्र प्रवासाला सुरुवात करत आहोत, ते म्हणजे श्री साई सच्चरित्र ग्रंथांचे पारायण. हा ग्रंथ केवळ कथा नाही, तर भक्तासाठी जगण्याची दिशा आहे. पहिल्या अध्यायाची सुरुवात करताना लेखक हेमाडपंत सर्वप्रथम गणपती, सरस्वती आणि आपले सद्गुरूंना वंदन करतात. या पहिल्या अध्यायातील सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे बाबांनी दळलेले पीठ. एकदा शिर्डीत पटकीची साथ पसरली होती, तेव्हा बाबांनी जाते ओढले आणि गव्हाचे पीठ दळायला सुरुवात केली. लोकांना वाटले बाबा काय करत आहेत, पण बाबांनी ती पीठ गावाच्या वेशीवर टाकायला सांगितले. जसे जसे ते पीठ वेशीवर टाकले गेले, तसतशी ती भयंकर महामारी शिर्डीतून नाहीशी झाली. मित्रांनो, बाबांनी केवळ गहू दळले नव्हते, तर त्यांनी भक्ताची पाप, दुःख आणि व्याधी दळल्या होत्या. हे जाते म्हणजे भक्तीचे प्रतीक आहे, जिथे अहंकाराचा नाश होतो आणि श्रद्धेचा विजय होतो. ज्याप्रमाणे बाबांनी शिर्डीचे संकट दूर केले, तसेच आपल्या आयुष्यातील संकटेही ते नक्कीच दूर करतील. उद्या आपण पाहणार आहोत अध्याय दुसरा. बाबांच्या या लीला ऐकण्यासाठी आणि सोबत राहण्यासाठी पेजला फॉलो करायला विसरू नका. ओम साईराम.